मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना ज्याप्रमाणे भाजप असेल, शिवसेना असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या खांद्याला खांदा लावून जे आहे आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आज या ठिकाणी पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतोय. दादा, काय सांगाल, आरपीआयच्या वतीने देखील तुम्ही मैदानात उतरलात, श्रीरंग आप्पांना तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे वर केंद्रावरच दिलेला आहे, पण आता जर पाहिलं तर खालच्या पातळीवर जे आहे मोठ्या प्रमाणात आरपीआयचा वर्ग देखील सक्रिय झालेला पाहायला मिळत आहे. कशी पाहते यंदाची निवडणूक कशी होणार आहे?
यंदाची निवडणूक ही तशी तर महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांची हॅट्रिक होणारच आहे. ते पहिले 2 वर्ष, लगातार 2 वर्ष त्यांनी निवडून आलेले आहेत आणि केंद्रात आपले रामदासजी आठवले साहेब यांचा आरपीआय महायुती संघ असल्यामुळे आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि खेडोपाड्यामध्ये आपला आरपीआय पक्ष हा मोठ्या संख्येने आहे. त्यामुळं आज मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आज आम्ही त्यांच्या संघ पाठीच्या मागे उभे आहे. इथून पुढेही आम्ही आमचे आठवले साहेब आहेत, आठवले साहेब जिथं असतील तिथं आम्ही त्यांच्या मागे उभं राहणार आहे.
कशा पद्धतीने तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करतायत? कारण आरपीआयला मानणारा देखील मोठा गट पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे. या आधी देखील विधानसभेमध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात मतदान देखील घेतलं होतं आरपीआयच्या उमेदवारांनी. कसं पाहताय, म्हणजे कितीच लीड यावेळेस तुम्ही देऊ शकता आपण?
आपण आता सध्याला घर टू घर जाऊन प्रचार चालू आहे आपला, नाही का? सगळं जेवढे आमच्या पिंपरी चिंचवड मतदारसंघामध्ये जेवढे पदाधिकारी आहेत, जे ते शाखा आहे, सगळ्या शाखांची मिटिंग चालू आहे. सगळ्या शाखांपाशी जाऊन आम्ही सर्व घर टू घर सगळ्यांना आरपीआय आणि महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन करत आहे. आणि मागच्या वेळेस आमच्या पिंपरी विधानसभेमधून बी आमचे उमेदवार उभे होते, तर बरेच मतदान आम्ही पिंपरी विधानसभेतून बी घेतलेलं आहे. त्यामुळं पिंपरी विधानसभा, चिंचवड विधानसभा झाली, त्यामध्ये आमचं आरपीआयचं मतदान हे जास्त आहे. त्यामुळे इथून पुढेही म्हणजे मतदान हे आमच्याकडून बी जास्तीत जास्त व्हायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आता कसं पाहता आजच्या या मेळाव्याकडं? कारण युवकांना कुठेतरी मार्गदर्शन आज होणार आहे, प्रेरणा घेऊन ते पुढच्या प्रचाराला सुरुवात करणार आहे. नेमकं कसं पाहता आजच्या या मेळाव्याकडे?
प्रेरणा घेऊन म्हणलं तर आमचा युवकांचा पूर्णपणे पाठिंबा नाही का आठवले साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे त्यांना युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचा हा मोठा मेळावा भरवलेला आहे. त्याच्यामुळे आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
काय वाटतंय, मागच्या वेळेस आप्पा बारणे 2,15,000च्या लीडने निवडून आले होते, यंदा काय वाटतंय? यंदा तुम्ही देखील विश्वास व्यक्त केला की आपण हॅट्रिक होणार आहे. काय वाटतंय, यंदाच्या वेळेस काय वातावरण असेल?
ना, हो, होणार आहे. आपणचे बहुमताने निवडून येणार आहेत. तिसऱ्यांदा हॅट्रिक 100% फिक्स आहे.
मागच्या वेळेस 2,15,000 निवडून आले, यावेळेस काय वाटतंय?
यावेळेस 3.5 लाखांनी.
3.5 लाख. आपण पाहू शकतो आरपीआय आठवले गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील कुठेतरी निर्धार केलेला आहे. यावेळेस श्रीरंग आप्पा बारणे यांना जवळपास 3 ते 3.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून द्यायचा त्यांनी निर्धार केलेला आहे. कॅमेरामॅन मामदा सुरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.